माजलगाव तेलगाव रस्त्यावर जाणारे बळी थांबलेच पाहिजेत.
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
अरे या सरकारच्या नावानं
सगळ्यांना सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, इन्कलाब जिंदाबाद. आज तुम्ही बघत असाल या रस्त्यामध्ये ज्या भेगा पडल्या त्याच्यामध्ये असंख्य बळी गेलेले आहेत. कित्येक दिवसापासून या रस्त्यामध्ये आपण झाडे लावायचा कार्यक्रम केला, रास्ता रोको केले, पण या इथल्या स्थानिकच्या आमदाराला प्रकाश सोळंकेला आणि इथल्या स्थानिकच्या माणसाला काही सत्तेतल्या जाग आली नाही.
मी बोलतो शूटिंग तुम्ही घ्या. हो.
जे हे रस्ता रोको करते त्यांना सुद्धा दडपण आणण्याचा प्रयत्न या प्रकाश सोळंकेने केलेला आहे. प्रकाश सोळंके या स्थानिक माजलगाव मतदारसंघाचे आमदार यांनी कुठंतरी काल जे पाच सहा लोक मेले त्यांच्या घरी जाऊन सांत्वन भेट सुद्धा दिलेली नाही. मग आम्हाला प्रश्न पडतो की लोकप्रतिनिधी मधून म्हणून तुम्हाला जर आम्ही निवडून देत असो आणि तुम्ही जर आमच्या लोकांचे मुर्दे पाडत असाल तर तुम्हाला ही जनता ज्या विचार विचारल्याशिवाय शांत बसणार नाही. प्रकाश सोळंकेने आजपर्यंत कुठंतरी या लोकांना सांत्वन भेट देऊन आर्थिक मदतीचा हात पुढे करायला पाहिजे होता, ते तर सोडा, पण या प्रकाश सोळंकेने कुणाचीच भेट घेतली नाही. इतके लोक निष्पाप लोक या रस्त्यावर मेले, पण या प्रकाश सोळंकेला त्याचं काही देणं घेणं नाही. फक्त सत्तेच्या खुर्चीवर बसायचं आणि गुत्तेदारांना पोसायचं एवढंच काम या प्रकाश सोळंकेने आजपर्यंत केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघत असाल की या माजलगावमध्ये अनेक अनेक लोक या रस्त्याच्या भेगामध्ये जाऊन मृत्युमुखी पडलेत, पण ह्याला कुणाचं ह्याला कुणालाच याचं गांभीर्य राहिलेलं नाही. पण थोडेफार चळवळीतील लोक रस्त्यावर उतरून या या प्रशासनाचा आणि या प्रकाश सोळंकेचा विरोध करतायत. पण त्याच ठिकाणी त्याच्या कार्यकर्त्याला असतील किंवा दुसऱ्याला हे प्रकाश सोळंकेने येऊ नका, रस्ता रोको करू नका, मी रस्ता करणार आहे, पण कित्येक दिवस झालं हा रस्ता झालेला नाही आणि कित्येक निष्पाप लोक या रस्त्यामध्ये मेलेले आहेत. तुम्हाला कधीतरी जाग आली पाहिजे आणि या प्रकाश सोळंकेच्या बंगल्यावर जाऊन आपण मशाल मोर्चा काढला पाहिजे. आज आम्ही फक्त रस्त्यावर उतरलोच, उद्या प्रकाश सोळंकेच्या बंगल्यावर सुद्धा जायला माग पुढे बघणार नाहीत, एवढंच बोलतो. या रस्ता रोकोमध्ये तात्काळ ही दुरुस्ती जर झाली नाही तर इंजिनियर असतील, इथले रस्त्याचे जे गुत्तेदार असतील त्यांना सुद्धा ठोकल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, इन्कलाब जिंदाबाद.
माजलगाव.